100% फी माफी निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी नवीन शासन निर्णय काढा, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष गडदे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
100% फी माफीच्या निर्णयाची 100% अंमलबजावणी होऊन महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं कल्याण होण्यासाठी अत्यंत सहानुभूतीपूर्वक विचार करून राज्य सरकारनं OBC, VJNT, SBC, EWS, SEBC या मागासवर्गीय आणि गोरगरीब प्रवर्गातील होतकरू स्कॉलरशिप पात्र विद्यार्थ्यांकडून जबरदस्तीनं अडवणूक, लुबाडणूक करून शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क वसूल करणाऱ्या शिक्षण संस्थांचे प्रमुख तसंच संबंधित कॉलेजचे प्राचार्य यांना जबाबदार धरून त्यांच्यावर अत्याचाराचा दखलपात्र भारतीय दंडविधान कलमान्वये गुन्हा दाखल करून अटक करण्याबाबतचे पोलिसांना स्पष्ट आदेश देणारी फौजदार कारवाईची तरतूद आणि शिक्षण संस्थेची मान्यता रद्द करण्याची कारवाई करण्याबाबतचं महाराष्ट्र शासनाचं राज्यातील सर्व प्रकारची विद्यापीठं, कॉलेज, उपकेंद्र, शिक्षण संस्था यांना लागू होणारा नवीन शासन निर्णय काढण्यात यावा आणि संपूर्ण राज्यभर त्याची कठोर अंमलबजावणी करण्याचे सक्त आदेश द्यावेत, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष गडदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.